नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK Education live या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर आणि आपल्या T C S revision practice सेशनमध्ये. आज पुन्हा एकदा आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न कव्हर करणार आहोत. हे सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रात झालेल्या ज्या परीक्षा आहे, ज्या टी सी एस पॅटर्ननुसार म्हाडा परीक्षेत जे प्रश्न विचारलेले आहे ते प्रश्न आज आपण कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, select the most appropriate option to fill in the blank. Fill in the ब्लँकचा question आहे. क्वेश्चन आहे बघा, have you come, तू कधी आलेला आहेस का? Have you come, तू आलेला आहेस का? Blank car or blank foot, तू कधी कारने आलेला आहेस का किंवा तू पायी चालत आलेला आहेस का? Have you come, तू कारने आलेला आहेस का किंवा तू पायी चालत आलेला आहेस का, असं या ठिकाणी विचारलेलं आहे. आता तुम्हाला जरी माहिती असलं तरी बघा या ठिकाणी बाय कारचा वापर तर आपण जनरली करतच असतो आणि फूटसाठी म्हणजे एखादा व्यक्ती जर पायी चालत येत असेल तर त्यासाठी आपण कशाचा वापर करतो? ऑनचा वापर करतो. हे सगळ्यांना माहिती असेल. मग बघा ऑन जर आपण पाहिलं तर ऑप्शन चार मध्ये आहे आणि ऑप्शन तीन मध्ये आहे. आणि जर आपण ऑप्शन तीन आणि चारचा विचार केला तर ऑप्शन तीन मध्ये कारसाठी विथ आहे आणि कारसाठी बाय आहे. मग कारसाठी विथ येणार नाही, बाय येईल, म्हणजे ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होईल. सो ज्यांनी ज्यांनी ऑप्शन चार हे उत्तर दिलेलं आहे त्यांचं उत्तर या ठिकाणी अगदी बरोबर आहे. दोन हजार बावीस ला म्हाडाची जी परीक्षा टी सी एस पॅटर्न नुसार झाली होती त्यामध्ये विचारलेला हा प्रश्न आहे आणि बाकीचे सर्व प्रश्न अशाच प्रकारचे आहे की जे म्हाडा परीक्षेत विचारली गेलेली होती. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank. पुन्हा एकदा फिल इन the ब्लँकचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन आहे ही एट म्हणजे त्याने खाल्ले. आता हा जो एट आहे हा एट काय आहे? व्ही टू आहे. लहानपणापासून आपल्याला माहिती आहे की ईट जो आहे खाणे तो असतो व्ही वन, त्यानंतर एट जो आहे तो असतो व्ही टू आणि इटन जो असतो, इटन जो असणार आहे हा असणार आहे आपला व्ही थ्री मित्रांनो. मग या ठिकाणी व्ही टू म्हणजे पास्ट इंडेफिनेट टेन्स आहे. He ate much and became ill. So he ate much and became ill, त्याने काहीतरी खूप खाल्लेलं आहे आणि इल झालेला आहे, आजारी पडला आहे. आता ही एट व्हेरी मच आपण म्हणू शकतो, परंतु या ठिकाणी आपला व्हेरी मचचा वापर करता येणार नाही, कारण व्हेरी मच नंतर आपल्याला एखादा नाऊन लागणार आहे. व्हेरी मच नंतर आपल्याला एखादा नाऊन लागणार आहे, त्यामुळे या ठिकाणी व्हेरी आपण घेऊ शकत नाही. या ठिकाणी करेक्ट जो ऍडजेक्टिव्ह असणार आहे किंवा ऍडवर्ब असणार आहे तो आत्ता असणार आहे T double O too. T double O two चा वापर केव्हा केला जातो?
T double O two चा वापर केव्हा केला जातो? जेव्हा एखादी वस्तू, गोष्ट गरजेपेक्षा जास्त झाली असेल, गरजेपेक्षा जास्त, रिक्वायरमेंट पेक्षा जास्त जर असेल, गरजेपेक्षा जास्त जर असेल तर त्यासाठी आपण टू वापरतो. म्हणजे जितकं खायला हवं होतं त्यापेक्षा जास्त खाल्लं आणि त्यामुळे तो आजारी पडला. सो या ठिकाणी टी डबल ओ टू जो आहे हा आपला करेक्ट ऍडवर्ब होईल. रादर आणि क्वाईट हे आपली करेक्ट आन्सर्स होणार नाहीत. क्वाईटचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे पूर्ण, की त्याने पूर्ण खाल्ले आणि आजारी पडला. कधी व्यक्ती पूर्ण खाल्ल्यामुळे आजारी पडतो का? नाही. व्यक्ती कशामुळे आजारी पडतो? जास्त खाल्ल्यामुळे आजारी पडत असतो, जाड होत असतो, लठ्ठ होत असतो. आणि म्हणून या ब्लँकमध्ये आपल्याला कोणता ऍडवर्ब यूज करावा लागेल? टू हा ऍडवर्ब यूज करावा लागेल. That's why option two is right option. Clear आहे सगळ्यांना? आता बघा पुढचा प्रश्न. Select the most appropriate synonym of the given word banter. आता बँटर या शब्दासाठी समान अर्थाचा शब्द आपल्याला विचारलेला आहे. बँटर या शब्दाचा अर्थ होतो गप्पा गोष्टी करणे. बँटर या शब्दाचा अर्थ होतो गप्पा करणे. बँटर या शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो? गप्पा करणे. आणि त्यासाठी बघा पहिला शब्द आहे गॉसिप. गॉसिप म्हणजे काय? गप्पा करणे. दुसरा शब्द बघा प्रेज. प्रेज या शब्दाचा अर्थ काय होतो? स्तुती करणे. हे सगळ्यांना माहिती असेल. प्रेज या शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो? स्तुती करणे. महत्वाचा शब्द आहे, अनेक वेळेस आपल्याला विचारला गेलेला आहे टीसीएस परीक्षांमध्ये. प्रेज या शब्दाचा अर्थ होतो स्तुती करणे. ॲडमायर या शब्दाचाही अर्थ होतो स्तुती करणे. L A U D laud या शब्दाचाही अर्थ होतो स्तुती करणे. त्यानंतर फ्लॅटरी. फ्लॅटरी म्हणजे काय? खुशामत करणे. फ्लॅटरी म्हणजे काय? खुशामत करणे. सो ही आपली उत्तरं नाहीयेत. आणि लॉयल्टी म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल आपली असलेली जी लॉयल्टी आहे, कर्तव्यनिष्ठता जी आहे, त्याला आपण म्हणत असतो. सो बँटर म्हणजे गॉसिप आणि गॉसिप म्हणजे बँटर. ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. आणखी बघा पुढचा प्रश्न. Select the most appropriate meaning of the given idiom cock and bull story. Cock and bull story म्हणजे काय? विचित्र कथा. एक अशी कथा की जी कशी आहे? ॲब्सर्ड आहे, कॉम्प्लिकेटेड आहे, स्ट्रेंज आहे. ट्रू स्टोरी सत्यकथा आपण म्हणू शकत नाही. Absurd tale option two is the right option. A folk tale लोकांनी सांगितलेली कथा, लोककथा हे आपलं होणार नाही. अँड ओल्ड फेबल पण होणार नाही. म्हणून ऑप्शन टू जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, क्लिअर आहे सगळ्यांना? बघा, select the most appropriate option to fill in the blank. As he got into the bus, जसा तो बसमध्ये चढला, समवन ब्लँक हिम. जसा तो बसमध्ये चढला कुणीतरी त्याला काहीतरी केलेलं आहे. पुश म्हणजे काय? जनरली त्याला ढकललेलं आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. पुश शब्द वापरलेला आहे सगळ्या ऑप्शन्समध्ये, म्हणजे कोणीतरी त्याला धक्का दिला असं म्हटलं गेलेलं आहे. की ऍज जसा ही तो got into the bus, बसमध्ये चढणे, ट्रेनमध्ये चढणे यासाठी आपण गेट इन टूचा वापर करतो, परंतु हा पास्ट इंडेफिनेट असल्यामुळे आता गेटचा गॉट झाला. As he got into the bus, जसा तो बसमध्ये चढला, समवन कुणीतरी त्याला ढकलले, कुणीतरी त्याला ढकलले या अर्थाने जर आपण पाहिलं तर बघा पुष्ट जो आहे व्ही टू आपला करेक्ट आन्सर होईल, केला, केली, केले. सो जसा तो बसमध्ये चढला, समवन पुश्ड हिम, कुणीतरी त्याला ढकलले, आणि म्हणून ऑप्शन फोर जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पास्ट इंडेफिनेट टेन्सचा वापर आपल्याला करायचा आहे मित्रांनो. ओके, चला आता बघा पुढचा प्रश्न. Select the most appropriate synonym of the given word and the word is alleviate. Alleviate या शब्दाचा अर्थ होतो कमी करणे किंवा सौम्य करणे, कमी करणे किंवा सौम्य करणे, कमी करणे किंवा सौम्य करणे असा याचा अर्थ होतो. कशाचा? एलिव्हेटचा. आणि हा एक एलिव्हेट आहे, E L E V A T E, elevate. Elevate म्हणजे वर जाणे, वर जाणे. बघा आपण एलिव्हेटर, एस्केलेटरचा वापर करतो जेव्हा मॉल वगैरे मध्ये जातो, रेल्वे स्टेशनवर जातो, एलिव्हेटर असतं. Elevator, E L E V A T E, elevate म्हणजे काय? वर जाणे. आणि हा आहे एलिव्हेट. एलिव्हेटचा अर्थ होतो कमी करणे किंवा सौम्य करणे. एक्सपोज म्हणजे उघड करणे, हे आपलं उत्तर होणार नाही. एखादं रिव्हील, सिक्रेट जे आहे ते आपण रिव्हील करतोय. एखादं गुप्त गोष्ट जी आहे ते आपण एक्सपोज करतोय. एखादी गुप्त गोष्ट जी आहे ते आपण उघड करतोय, ओपन करतोय, त्याला आपण एक्सपोज म्हणतो. कॉन्ट्रीब्यूट म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीने काहीतरी योगदान दिलेलं आहे, सो त्याला कॉन्ट्रीब्यूट असं म्हटलं जातं. रिलीफ, रिलीफ म्हणजे काय? एखादी पीडा जी असेल ती सौम्य केली जाते, त्याला आपण रिलीफ असं म्हणतो. Option three is the right option. Consume म्हणजे काय? कन्झ्युम म्हणजे खाणे वगैरे. सो ऑप्शन चार आपलं उत्तर होणार नाही. ऑप्शन तीन जे आहे ते आपलं करेक्ट सिनॉनिम होईल. कोणत्या शब्दासाठी? एलिव्हेट शब्दासाठी. एलिव्हेट या शब्दाचा अर्थ होतो सौम्य होणे, सौम्य करणे, कमी होणे. पीडा वगैरे जी आहे ते एलिव्हेट होत आहे किंवा रिलीव्ह होत आहे असं आपण म्हणू शकतो मित्रांनो. ओके, चला आता पुढचा प्रश्न बघा. Select the most appropriate meaning of the given idiom. Idiom आहे गो ॲस्ट्रे. गो ॲस्ट्रे या शब्दाचा अर्थ होतो चुकीच्या मार्गाने जाणे, चुकीचा मार्ग पत्करणे. गो ॲस्ट्रे म्हणजे काय? चुकीचा मार्ग पत्करणे, चुकीचा मार्ग पत्करणे, रॉंग पाथ जो असेल तो स्वीकारणे, चुकीचा मार्ग पत्करणे. मग बघा लिव्ह अवे फ्रॉम होम, घरापासनं लांब राहणे, घरापासनं दूर राहणे, हे आपलं उत्तर नाही. Run away secretly, run away म्हणजे पळून जाणे, सिक्रेटली म्हणजे गुपचूप, गुपचूप पळून जाणे, हे पण आपलं उत्तर होणार नाही. फॉलो ए रॉंग पाथ, एक चुकीचा मार्ग फॉलो करणे, ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल गो ॲस्ट्रे साठी. आणि ट्रॅव्हल अ लॉंग वे, खूप लॉंग वे साठी ट्रॅव्हल करणे, म्हणून ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल की गो ॲस्ट्रे म्हणजे काय, की चुकीचा मार्ग निवडणे किंवा ज्याला आपण म्हणू शकतो फॉलो ए रॉंग पाथ असं आपण म्हणू शकतो मित्रांनो. म्हणून option three is the right option. Clear?
आता बघा पुढचा प्रश्न. Select the most appropriate option to fill in the blank. She whispered. She whispered म्हणजे काय बघा, विस्पर या शब्दाचा अर्थ होतो कुजबुजणे. मग आता हा व्ही टू असल्यामुळे कुजबुजली असा याचा अर्थ होईल. की ती काय झाली? कुजबुजली. शी विस्पर्ड, कुजबुजली. शी विस्पर्ड म्हणजे काय? ती कुजबुजली. To that nobody could hear her. की ती कुजबुजली अशा पद्धतीने की नोबडी कुणीही शकला नाही, हिअर ऐकू शकला नाही तिला. ती अशा पद्धतीने कुजबुजली, ती अशा पद्धतीने विस्पर केलं की कुणीही तिला ऐकू शकलं नाही. मग कशा पद्धतीने ते विस्पर केलेलं असेल, कुजबुजली असेल, तर सॉफ्टली ती कुजबुजलेली आहे आणि म्हणून कुणीही तिला ऐकलं नाही. बोलणे, जर ती कुजबुजते आहे तर याचा अर्थ ती बोलत नाहीये आणि बोलत नाहीये तर पोलाइटली बोलण्याचा संबंध येत नाही. एखादा व्यक्ती जर पोलाइटली बोलत असेल तर, तर आपल्याला कळतंय, पण इथे जर कुणाला काही कळतच नाहीये तर मग आपण म्हणूच शकत नाही की ती पोलाइटली कुजबुजली. सो ऑप्शन टू जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार नाही. इझिली, कुजबुजणे आणि इझिली असा काही संबंध नाही. नाईसली कुजबुजणे असं होऊ शकत नाही आणि म्हणून ऑप्शन एक सॉफ्टली आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. क्लिअर आहे? आता बघा पुढचा प्रश्न. Select the most appropriate synonym of the given word. Confer. Confer या शब्दाचा अर्थ होतो सल्ला मसलत करणे, विचार विमर्श करणे. सल्ला मसलत करणे किंवा विचार विमर्श करणे. सल्ला मसलत करणे, कॉन्फर, ज्याला आपण कन्सल्ट असं देखील म्हणतो. मग आपल्याला बघायचं आहे की कन्सल्ट शब्द आहे का. पहिला शब्द आहे कंडेम. कंडेम या शब्दाचा अर्थ होतो धिक्कार करणे. एखाद्या व्यक्तीचा जेव्हा आपण धिक्कार करतो, फॉर एक्झाम्पल रणबीर अलाहाबादियाने एक स्टेटमेंट केलं तर त्या स्टेटमेंटचा सर्व लोकांनी कसा केलेला आहे, काय केलेला आहे, धिक्कार केलेला आहे, कंडेम केलेला आहे. सो ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर होणार नाही. कलेक्ट या शब्दाचा अर्थ होतो जमा करणे, गॅदर ज्याला आपण म्हणतो, हर्ड पाइलअप वगैरे ज्याला आपण म्हणतो. कन्सल्ट जर आपण पाहिलं बघा, कन्सल्ट सल्ला मसलत करणे आणि कॉन्फर सल्ला मसलत करणे म्हणजे दोन्ही एकमेकांचे सिनॉनिम्स आहेत, म्हणजे ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. त्यानंतर क्रिटिसाइज. क्रिटिसाइज म्हणजे काय, तर क्रिटिसाइज सगळ्यांना माहिती आहे. एखाद्या व्यक्तीने एखादं चुकीचं काम केल्याबद्दल आपण त्याला काय करतो, क्रिटिसाइज करतो. म्हणून ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर होणार नाही. ऑप्शन जे तीन आहे कन्सल्ट, कन्फर म्हणून आपलं करेक्ट सिनॉनिम या ठिकाणी होणार आहे. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank. As she down from the train she bumped into a porter. आता बघा या ठिकाणी as she blank down from the train, जशी ती ट्रेन मधून उतरली किंवा जशी ती ट्रेन मधून उतरत होती, she bumped into a porter. एक शी बम्प्ड, शी बम्प्ड म्हणजे ती आदळली किंवा टक्कर झाली. इनटू ए पोर्टर, एक पोर्टर जो आहे, पोर्टर सगळ्यांना माहिती आहे की सामान आणणारे वगैरे जे आहेत त्यांना आपण काय म्हणत असतो? पोर्टर असं म्हणत असतो. So she blank down from the train, ती ट्रेन मधून उतरत असताना किंवा ट्रेन मधून उतरली, she bumped into a porter. आपल्याकडे काय काय ऑप्शन आहे बघा. स्टेप्स जो आहे तो व्ही वन प्लस एस आहे आणि या ठिकाणी क्लिअरली घटना पास्ट मध्ये घडताना दिसते, म्हणजे ऑप्शन एक तर आपलं मुळीच उत्तर होणार नाही, कारण ऑप्शन एक आपल्याला प्रेझेंट टेन्स इंडिकेट करतोय. त्यानंतर या ठिकाणी हॅड स्टेप्ड जर आपण पाहिलं, वॉज स्टेपिंग जर पाहिलं आणि हॅड बीन स्टेपिंग जर आपण पाहिलं तर हे तीनही ऑप्शन्स कशी आहे? पास्टची आहे. मग आता बघा मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हॅड बीन स्टेपिंग केव्हा वापरलं जातं? जेव्हा एखादी घटना फार काळापासून घडत आलेली होती. परंतु या ठिकाणी असं काहीही दिसत नाहीये की ती उतरत फार काळापासून ती उतरत आलेली होती, असं काही दिसत नाहीये, म्हणून ऑप्शन चार आपल्याला कॅन्सल करावा लागेल. मग आपल्याकडे एक ऑप्शन आहे दोन हॅड स्टेप्ड आणि दुसरं ऑप्शन आहे वॉज स्टेपिंग. मग या दोन ऑप्शन मध्ये जर आपण विचार केला तर प्रॉपर ऑप्शन आपल्याला वॉज स्टेपिंग दिसत आहे की as she was stepping down, जशी ती स्टेपिंग डाऊन करत होती, ट्रेन मधनं जशी ती खाली उतरत होती तितक्यातच काय झालेलं आहे, ती कोणाला आदळली? एक पोर्टर जो आहे त्याच्याशी आदळली. म्हणजे वॉज स्टेपिंग या ठिकाणी जास्त करेक्ट राहील rather than using had stepped, आणि म्हणून ऑप्शन टू आपल्याला कॅन्सल करावं लागेल. Only option three will be the right option आणि म्हणून ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. क्लिअर आहे सगळ्यांना? आता बघा पुढचा प्रश्न. Select the most appropriate option to fill in the blank. I am facing some problems my car these days. एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्ती कुणासोबत काही प्रॉब्लेम फेस करतोय. I am me face करत आहे सम प्रॉब्लेम्स, काही समस्यांना मी फेस करत आहे, सामोरं जात आहे. कशाबद्दल? तर my car these days, my car these days म्हणजे I am facing some problems with, हे तर सगळ्यांना आलं असेल की आपण विथचा वापर करतो, बाय किंवा ऑन किंवा ऑफचा वापर या ठिकाणी होणार नाही. So I am facing some problems with my car these days. आजकाल मी माझ्या कारसह काही प्रॉब्लेम्स जे आहेत, काही अडचणी जे आहेत त्यांचा सामना करतोय. पुढे बघा, select the most appropriate synonym of the given word enhance. Enhance म्हणजे काय? तर एनहान्स म्हणजे दुरुस्त करणे. एनहान्स म्हणजे काय? दुरुस्त करणे. एनहान्स म्हणजे दुरुस्त करणे. सो एनहान्स साठी आपण आणखी कोणकोणते शब्द वापरतो? तर एनहान्स साठी आपण रिपेअर शब्द वापरतो, एनरिच शब्द वापरतो, अनेक शब्द आहेत. सो एनकरेज म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला आपण एनकरेज करतोय, एखाद्या व्यक्तीला आपण मोटिवेट करतोय. एनरिच म्हणजे काय? काहीतरी सुधारणा करणे. सो एनरिच आपलं करेक्ट उत्तर होईल. एन्ड्युअर म्हणजे काय? तर एन्ड्युअर म्हणजे सहन करणे. एन्ड्युअर म्हणजे काय? एन्ड्युअर म्हणजे सहन करणे. यासाठी आणखी दोन शब्द आहेत नेहमी लक्षात ठेवायचे. एक आहे बी ई ए आर आणि दुसरा आहे टॉलरेट. टॉलरेट आणि बियर आणि एन्ड्युअर हे तीनही काय आहेत? सहन करणे या अर्थाने वापरले जातात. एंटाईस म्हणजे काय? आकर्षित करणे किंवा भुरळ पाडणे. एंटाईस म्हणजे काय? आकर्षित करणे किंवा भुरळ पाडणे. याला आपण आणखी काय म्हणतो? तर याला आपण म्हणतो अट्रॅक्ट. याला आपण आणखी काय म्हणतो? अट्रॅक्ट म्हणतो. याला आणखी आपण काय म्हणतो? चार्म असं म्हणत असतो. कॅप्टिवेट असं देखील आपण म्हणत असतो. सो ऑप्शन टू जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर जे आहे ते या ठिकाणी होणार आहे मित्रांनो. आता बघा पुढचा प्रश्न, select the most appropriate antonym of the given word thrive. Thrive या शब्दाचा अर्थ काय होतो? तर थ्राईव्ह या शब्दाचा अर्थ होतो पुढे जाणे किंवा भरभराट करणे. पुढे जाणे ज्याला आपण प्रॉस्परस म्हणतो, भरभराट, पुढे जाणे असंच आपण म्हणूया, पुढे जाणे. थ्राईव्ह या शब्दाचा अर्थ होतो पुढे जाणे, भरभराट करणे, प्रॉस्पर ज्याला आपण म्हणतो, फ्लरिश ज्याला आपण म्हणतो. सो प्रॉस्पर काय आहे? सिनॉनिम आहे. आपल्याला विचारलेला आहे अँटॉनिम. सो अँटॉनिम विचारल्यामुळे प्रॉस्पर आपलं उत्तर होणार नाही. डिस्ट्रॉय म्हणजे काय? नष्ट करणे. सो नष्ट करणे हा त्याचा अँटॉनिम होणार नाही. डिक्लाइन म्हणजे काय? डिक्लाइन म्हणजे मागे येणे, माघार घेणे. सो ऑप्शन तीन हे करेक्ट अँटॉनिम होईल. फ्लरिश म्हणजे काय? फ्लरिश तर त्याचं सिनॉनिम आहे. फ्लरिश म्हणजे भरभराट करणे, थ्राईव्ह किंवा आपण ज्याला काय म्हणतो, ज्याला आपण प्रॉस्पर म्हणत असतो. म्हणून ऑप्शन तीन हे आपलं करेक्ट अँटॉनिम या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, select the most appropriate option to fill in the blank. A few friends to help me. आता बघा या ठिकाणी फ्यू फ्रेंड्स म्हटलेलं आहे. फ्रेंड्स कसे आहेत? एकापेक्षा जास्त आहे. A few friends offer to help me हे बरोबर आहे. Have offered पण बरोबर आहे, परंतु आर ऑफर्ड घेता येणार नाही कारण ते पॅसिव्ह मध्ये जाईल आणि हॅव नंतर ऑफर व्ही थ्री पाहिजे, म्हणजे हे कॅन्सल होईल. आता ऑप्शन एक आणि ऑप्शन दोन पैकी कोणतंही एक उत्तर आपलं होईल. So a few friends offer to help me हे जर आपण या ठिकाणी घेतलं तर हे नेहमीचं वाक्य होईल, फ्रिक्वेंटली यूज होणारी ऍक्शन होईल. परंतु हे जर आपण घेतलं my a few friends have offered, काही मित्रांनी ऑफर केलेली आहे टू हेल्प मी, माझी मदत करण्याची ऑफर केलेली आहे, मला मदत करण्यासाठी त्यांनी पुढे आलेले आहे. सो ऑप्शन टू जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. आता बघा पुढचा प्रश्न, select the most appropriate meaning of the given idiom. महत्वाचा इडियम आहे, सर्वांनी मिनिंग लक्षात ठेवायचा. Fall prey to. Fall prey to म्हणजे काय? बळी पडणे.
फॉल प्रे टू म्हणजे काय? बळी पडणे. आणि यामध्येच याचा अर्थ लपलेला आहे. एक शब्द आहे बघा या ठिकाणी प्रे. तुम्हाला P R A Y pray माहिती असेल. प्रे म्हणजे काय? प्रार्थना किंवा प्रार्थना करणे. प्रे म्हणजे काय? प्रार्थना किंवा प्रार्थना करणे. आणि एक आहे P R E Y prey, याला आपण म्हणतो भक्ष्य. याला आपण काय म्हणतो? भक्ष्य असं म्हणत असतो. भक्ष्य जे प्राणी असतात किंवा पक्षी असतात ते जे शिकार करतात आणि शिकार केलेलं जे त्यांचं खाद्य असतं त्यांना आपण भक्ष्य असं म्हणतो, ते प्रे आहे. सो फॉल प्रे टू म्हणजे काय? कोणाला तरी बळी पडणे. सो बिकम व्हिक्टिम ऑफ जे आहे, व्हिक्टिम म्हणजे काय? बळी. बिकम म्हणजे होणे, बिकम अ व्हिक्टिम ऑफ कशाला तरी बळी पडणे किंवा कशाचा तरी बळी होणे. फील इन्सल्टेड, फील म्हणजे वाटणे, इन्सल्टेड म्हणजे सगळ्यांना माहिती आहे अपमानकारक. अपमानकारक फील होणे हे आपलं उत्तर नाही. नील डाऊन इन प्रेयर, प्रार्थना करण्यासाठी आपण नील डाऊन करतो, सो ते सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. सिंक इन शम, शर्म में डूब जाना म्हणजे हे सुद्धा आपलं उत्तर नाही. ऑप्शन एक जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर होईल. बिकम ए व्हिक्टिम ऑफ म्हणजेच काय? बळी पडणे, ज्याला आपण म्हणतो fall prey to, P R E Y prey. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank. He turn a deaf ear blank advice of his teacher. कुणीतरी ऍडवाइस देत आहे आणि त्या ऍडवाइसला he turn a deaf ear म्हणजे ऐकून न ऐकल्यासारखं करणे. टर्न ए डेफ एअर म्हणजे काय? ऐकून न ऐकल्यासारखं करणे, दुर्लक्ष करणे. सो ही दुर्लक्ष केले, त्याने दुर्लक्ष केले the advice of his teacher. त्या टीचरने जी ऍडवाइस दिली त्या ऍडवाइसकडे त्याने काय केलं? दुर्लक्ष केलं. सो आपल्याला एखादा व्यक्ती ऍडवाइसकडे दुर्लक्ष करत असेल तर त्यासाठी आपण काय यूज करणार आहे? To. He turn a deaf ear to the advice of his teacher, to the advice of his teacher. So to आहे ऑप्शन चार मध्ये आणि म्हणून ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढे बघा, select the most appropriate option to fill in the blank. He is blank than his cousin. He is blank than his cousin. तो आणि त्याचा कझन जो आहे त्याच्यामध्ये तुलना केलेली आहे. तुलना दॅन या शब्दाने आपल्याला पाहायला मिळते. बघा आता आपल्याला कॉम्पॅरेटिव्ह डिग्रीचा वापर करावा लागेल. मग बघा कॉम्पॅरेटिव्ह डिग्री, जर क्लेवरर ही ऑलवेज एक कॉम्पॅरेटिव्ह डिग्री आहे तर त्याला मोर लावायची गरज नाही, म्हणजे ऑप्शन एक कॅन्सल. क्लेवर काय आहे मित्रांनो? क्लेवर आहे positive degree, so positive degree घेता येणार नाही. क्लेवरर काय आहे? क्लेवरर आहे कॉम्पॅरेटिव्ह डिग्री, म्हणजे ऑप्शन तीन बरोबर होईल. क्लेवरेस्टचा जर आपण विचार केला तर ही काय आहे? सुपरलेटिव्ह डिग्री आहे, म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. केवळ आणि केवळ ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. He is cleverer than his cousin. तो त्याच्या कझन पेक्षा क्लेवर आहे, म्हणजेच काय? तो त्याच्या कझन पेक्षा हुशार आहे. पुढचा प्रश्न बघा, select the most appropriate synonym of the given word. दिलेल्या शब्दाचा करेक्ट समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. प्रोक्युअर, प्रोक्युअर म्हणजे काय? प्रोक्युअर म्हणजे मिळणे किंवा मिळवणे. प्रोक्युअर म्हणजे काय? मिळणे किंवा मिळविणे.
मिळणे किंवा मिळविणे. जे काही तुम्हाला मिळाले किंवा जे काही तुम्ही मिळविले त्याला आपण म्हणतो प्रोक्युअर. प्रोक्युअरसाठी कोणता शब्द आहे आणखी? ऑप्टेन हा शब्द आहे. प्रोक्युअरसाठी आणखी कोणता शब्द आहे? तर अटेन शब्द आहे. आणखी कोणता शब्द आहे? गेट शब्द आहे. आणखी कोणता शब्द आहे? गेन हा शब्द आहे. या सर्व शब्दांचा अर्थ होतो मिळणे किंवा मिळवणे. अराउज, अराउज या शब्दाचा अर्थ होतो जागृत होणे किंवा जागृत करणे. सो हे आपलं उत्तर होणार नाही. अपील, अपील या शब्दाचा अर्थ होतो विनंती करणे, ज्याला आपण रिक्वेस्ट म्हणतो, ज्याला आपण इम्पीड म्हणतो. सो ऑप्शन दोन जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होणार नाही. अमेंड, अमेंड म्हणजे काय? दुरुस्ती करणे. अमेंड म्हणजे काय? दुरुस्ती करणे. सो हे आपलं उत्तर होणार नाही. एक्वायर, एक्वायर म्हणजे काय? मिळवणे. सो आपण म्हणू शकतो प्रोक्युअरसाठी एक्वायर किंवा ऑप्टेन, अटेन, गेट, गेन हे सर्व काय आहेत? सिनॉनिम्स आहेत. म्हणून ऑप्शन चार आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, Select the most appropriate antonym of the given word. Retreat, retreat या शब्दाचा अर्थ होतो माघार घेणे. रिट्रीट या शब्दाचा अर्थ होतो माघार घेणे. बऱ्याचदा आपण एक पाऊल मागे घेतो, माघार घेतो, त्याला रिट्रीट असं म्हटलं जातं. सो विड्रॉल, विड्रॉल म्हणजे काय? माघार घेणे, मागे घेणे. आपण एखादे बोलणं वगैरे आपण विड्रॉ करतो. सो आपल्याला विचारलेला आहे अँटोनिम आणि यांनी ऑप्शन मध्ये दिलेला आहे सिनॉनिम, म्हणजे आता हे उत्तर होणार नाही. ऍडव्हान्स, ऍडव्हान्स या शब्दाचा अर्थ होतो पुढे जाणे. ऍडव्हान्स या शब्दाचा अर्थ होतो पुढे जाणे. ऍडव्हान्स या शब्दाचा अर्थ होतो पुढे जाणे. दोन प्रकारचे ऍडव्हान्स असतात. एक ऍडव्हान्स जी रक्कम आपण आधी घेतो, आगाऊ रक्कम ज्याला म्हटले जाते त्याला ऍडव्हान्स म्हटलं जातं. आणि ऍडव्हान्स व्हर्ब म्हणून जर घेतला तर याचा अर्थ होतो पुढे जाणे. ऍडव्हान्समेंट म्हणजे प्रगती. फ्लाईट, फ्लाईट म्हणजे काय? उड्डाण. सो हे आपलं उत्तर होणार नाही आणि रिटायर सुद्धा आपलं उत्तर होणार नाही. सो केवळ ऑप्शन टू जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. पुढचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. She blank the heavy weight with the ease of professional. She blank the heavy weight, तिने वजनदार वजन जे आहे with the ease of a professional, प्रोफेशनलच्या मदतीने, प्रोफेशनलच्या सहाय्याने, with the ease of professional, प्रोफेशनलच्या सहाय्याने तिने काय केलेलं आहे? जे वेट आहे हेवी वेट ते लिफ्ट केलेलं आहे. मग व हॅड बीन लिफ्टेड म्हटलेलं आहे, वर लिफ्टिंग म्हटलेलं आहे, हॅड लिफ्टिंग म्हटलेलं आहे आणि लिफ्टेड म्हटलेलं आहे. सर्व पास्ट मध्ये आहे, परंतु प्रॉपर जर आपण पाहिलं तर लिफ्टेड बरोबर होईल की she lifted the heavy weight, तिने जे हेवी वेट आहे ते उचलले, लिफ्ट केले with the ease of a professional, with the ease of a professional म्हणजे तिने हेवी वेट जे आहे ते उचलले. सो ऑप्शन फोर आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल.
त्यानंतर बघा, select the most appropriate option to fill in the blank. She cried blank on the first day of school as everything was unfamiliar. She cried म्हणजे ती रडली, on the first day of school, शाळेच्या पहिल्या दिवशी ती रडली. एव्हरीथिंग वॉज अनफॅमिलियर, जसं काही सर्व तिच्यासाठी अनफॅमिलियर होतं. मग आता ती कशी रडली? ब्रेवली. एखादा व्यक्ती ब्रेवली रडू शकतो का? अजिबात नाही. थोरोली, थोरोली म्हणजे काय? पूर्णतः. एखादा व्यक्ती पूर्णतः रडू शकतो का असं आपण म्हणू शकत नाही. एखादा व्यक्ती प्रॉपरली रडतो का? तर नाही. जो व्यक्ती रडणार आहे तो कसा रडणार आहे? बिटरली रडणार आहे. ऑप्शन चार आपलं करेक्ट होईल. शी क्राईड बिटरली, ती इतकी बिटरली रडली ऑन the first day, पहिल्या दिवशी, of her school as everything was unfamiliar, जसं काही सगळं अनफॅमिलियर होतं. पुढे बघा, select the most appropriate synonym of the word deny. Deny या शब्दाचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे. डिनाय या शब्दाचा अर्थ होतो रिफ्यूज करणे, रिजेक्ट करणे. डिनाय या शब्दाचा अर्थ होतो रिफ्यूज करणे किंवा रिजेक्ट करणे. मग बघा या ठिकाणी आपल्याला सिनॉनिम विचारलेला आहे, ऑफर होणार नाही. इन्सिस्टेड म्हणजे एखाद्या गोष्टीवर जोर देणे, रिफ्यूज ऑप्शन तीन बरोबर, अलाव म्हणजे संमती देणे. सो ऑप्शन तीन जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो, रिफ्यूज. आणि ही होती आजची सर्व प्रश्न. हे सर्व प्रश्न म्हाडा परीक्षेमध्ये टीसीएस पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षेमध्ये आपल्याला विचारले गेले होते. अशाच पद्धतीचे प्रश्न टीसीएस पॅटर्ननुसार होणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे अशा प्रश्नांची तुमची प्रॅक्टिस होणं अत्यंत गरजेचं आहे. सो प्रॅक्टिस करत राहा. आज आपण इथेच थांबूया. Thank you so much. Take care. Bye.